हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा या आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तसं बघायला गेलं तर पर्समध्ये खूप वेगवेगळे डिझाईन असतात आणि आपल्याला जरा वेगळी डिझाईन असेल तीच आवडते. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप वेगळी डिझाईन, ह्या अगोदर तुम्ही असा पॅटर्न कधीच बघितला नसेल असा पर्सचा पॅटर्न बघणार आहोत आणि ते सुद्धा शिल्लक राहिलेल्या ब्लाऊज पीसच्या तुकड्यापासून बनवणार आहोत. तर त्यासाठी मी तुम्हाला पेपरवरती दाखवते की आपण कशा पद्धतीने मेजरमेंट घेतले आणि अजून एक दुसरं कारण आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे नंतर सांगेन. तर इथे मी 16.5 इंच बाय 9 इंच असा पेपर घेतला आणि त्याचे 4 वेळा फोल्ड केले आणि त्याला आपण 4 पदरी घडी घालायची आहे आणि घडीवरून 4 इंचाची मार्किंग करायची आहे आणि वरच्या साईडला आपण फक्त 1 इंचाची मार्किंग करायची आहे. आणि लहानपणी जसं आपण पॉटचा शेप द्यायचो सेम त्याच पद्धतीने आपण असा पॉटचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण हा शेप कट करून घेऊयात. तर हे बघा, गोलाकार पाकळीच्या शेपमध्ये आपले 2 पार्ट तयार झालेले आहेत. आता आपल्याला अजून एक पार्ट लागणार आहे, तो कसा कट करायचा हे बघूयात. तर हे बघा, दुसरा पेपर आपण 10 इंच बाय 9 इंच असा घेतलेला आहे आणि ज्या साईडला 10 इंचाची घडी आहे ती 10 इंचाची घडी आपण फोल्ड करायची आहे. 10 इंचाच्या साईडला घडी घातल्यानंतर अगोदर आपण जो शेप कट करून ठेवलेला होता तो उभा शेप आपण ह्याच्यावरती ठेवायचा आहे. आपला खालचा पेपर आडवा आहे आणि आपण शेप ठेवला आहे तो उभा ठेवायचा आहे. आणि आता आपण पेपरप्रमाणे मार्किंग करून घ्यायची आहे आणि जिथे आपली पेपरची घडी आहे त्याच्या वरच्या साईडला जे आपले 2 पार्ट आहेत त्याच्यावरती आपण कोपऱ्यावरती छोटेसे कट द्यायचे आहेत. हे कट आपल्याला नंतर उपयोगी येणार आहेत म्हणून आपण हे कट देऊन ठेवायचे आहेत. आणि मी तुम्हाला हे खूप साध्या सोप्या पद्धतीने कशी कटिंग करायची हे दाखवलेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला जर समजलं नसेल तर थोडंसं 2 मिनटं पाठी जाऊन पुन्हा एकदा बघा की मी कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. तुम्हाला 4 चौघींपेक्षा वेगळी आणि हटके पर्स शिकायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपण 10 इंचाच्या घडीवरती जो शेप काढलेला होता तो ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. आता आपण हे सगळे पेपर कापडावरती ठेवून कट करून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला सांगते की मी तुम्हाला पेपरवरती कटिंग का दाखवली. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मेजरमेंट कसं घेतलं हे अगदी व्यवस्थित सांगता यावं म्हणून मी पेपरवरती दाखवलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे ब्लाऊज पीसपासून बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला ब्लाऊज पीस ॲडजस्ट करून हे बनवायला लागणार आहे. मी जर तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती दाखवलं असतं तर मला ब्लाऊज पीस कमी पडला असता, त्यामुळे मी तुम्हाला अगोदर पेपरवरती दाखवलं आणि नंतर मग जसं आपल्याला कापड ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने आपण हे कापड ठेवून कट करून घ्यायचं आहे.
जसं आपण कापड कट केलं सेम त्याच पद्धतीने अस्तर सुद्धा कट करून घ्यायचा आहे. आता आपली कटिंग करून झालेली आहे. आता आपण कसं स्टिच करायचं हे बघूयात. तर आपले जे दोन बाजू सेम होत्या त्याला अस्तर लावून मी शिलाई मारून घेतलेले आहे. आपण तो सिंगल पीस म्हणजेच एक आडवा भाग कट केलेला होता त्याला असं बरोबर मध्ये कट द्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चेन लावणार आहोत. तुम्हाला तर माहीतच आहे की चेन कशा पद्धतीने लावायची आहे, तरी पण ज्या ताई नवीन आहेत त्या ताईंसाठी मी सांगते की आपण चेन कशा पद्धतीने लावणार आहोत. तर जसं आपण मेन पीस कट केलं सेम त्याच पद्धतीने अस्तर सुद्धा कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मेन पीसच्या एका साईडला आपण चेन लावणार आहोत आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यावरती अस्तर ठेवून पुन्हा एक शिलाई मारणार आहोत. तर हे बघा आपली शिलाई मारून झालेली आहे आणि दोन्ही कापडांच्या मध्ये आपली चेन आहे. आता आपण ह्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता आपण दुसऱ्या साईडला कापड लावायचं आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा कापड लावताना चेनमध्ये ठेवून खाली आणि वरती कापड लावायचं आहे. तुम्हाला डायरेक्ट दोन्ही कापड सोबत लावायला जमत असतील तर अशा पद्धतीने दोन्ही कापड सोबत लावून शिलाई मारून घ्यायची आहे. आपण चेन लावताना चेनमध्ये ठेवून दोन्ही साईडला कापड लावून शिलाई मारून घ्यायची असते. तर हे बघा दोन्ही साईडला आपली चेन लावून झालेली आहे. आता आपण पूर्ण सगळीकडे शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचं कुठे काही कापड असेल तर आपण कट करायचं आहे. आता आपल्या अगोदरचे दोन शेप जे सेम होते ते घ्यायचे आहेत आणि त्याला आपण जो कट दिलेला होता त्या कटवरती आपण शिलाई मारायची आहे. म्हणजे ह्या कटपासून दुसऱ्या कटपर्यंत आपण खालून गोलाकार अशी शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणूनच आपण मागाशी कट दिले होते जेणेकरून आपल्याला नंतर शिलाई मारायची आहे. तर बघा शिलाई मारून झाल्यानंतर आपण गोलाकार भागावरती छोटे छोटे कट देणार आहोत. तर हे बघा दोन्ही पार्ट आपले तयार करून झालेले आहेत. बघितलं ना किती सोपी पद्धत आहे. फक्त तुम्हाला एकदा कटिंग समजलं की स्टिचिंगसुद्धा बरोबर समजणार आहे. आणि तुम्ही अगदी व्यवस्थित बघितलं असेल तर आतापर्यंत आपण कसं शिवलं हे तुम्हाला समजलं असेलच. आता आपल्या पर्सला पकडण्यासाठी हँडल करायचे आहे, तर त्यासाठी मी 15 इंचाचा असं कापड कट करून घेतलेलं आहे आणि ह्याला शिलाई मारून ह्याची एक नाडी तयार करून घेणार आहे.
मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच काही ना काही नवीन आणि हटके देण्याचा प्रयत्न करत असते. तसेच ते परफेक्ट फिनिशिंगमध्ये होण्यासाठी काय काय गोष्टींची काळजी घ्यावी लागेल हे सुद्धा तुम्हाला सांगत असते. तसेच तुमच्या रिक्वेस्टप्रमाणे सुद्धा व्हिडिओ बनवत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. आणि हो, अजून माझ्याकडून तुम्हाला काय काय शिकायला आवडेल किंवा माझ्यामध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर या पट्टीवरती आपण शिलाई मारून कापड पलटी करून घेतलं. जशी आपण नाडी नेहमी पलटी करतो सेम त्याच पद्धतीने आपण नाडी पलटी करून घेतलेली आहे. आता पण ह्याच्यामध्ये मी चिंध्या भरणार आहे. तुम्हाला जर ही पट्टी आहे तशीच लावायची असेल तरी चालेल, किंवा तुम्हाला जर अजून पट्टी थोडीशी आतून जाड अशी कडक वाटली पाहिजे असं वाटत असेल तर त्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा चिंध्या, स्पंज जे काही तुम्हाला अवेलेबल असेल ते अशा पद्धतीने भरायचं आहे. तर हे बघा, स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने मी ह्या पट्टीमध्ये सगळ्या चिंध्या भरून घेतलेल्या आहेत. हे थोडंसं टाईम जाणारं काम आहे, पण मला अशा पद्धतीचं हँडल करायचं होतं त्यामुळे मी बनवलेलं आहे. तुम्हाला जास्त टाईम घालवायचा नसेल तर तुम्ही आहे तशीच पट्टी लावली तरी चालेल. तर बघा, या पट्टीमध्ये सगळ्या चिंध्या आपल्या भरून झालेल्या आहेत. आता आपला मस्त हा हँडल तयार झालेला आहे. आता आपण हा कसा लावायचा हे बघूयात. आता आपण शिलाई मारून तयार करून ठेवलेले दोन्ही पार्ट घ्यायचे आहेत आणि दोन्ही पार्टच्या मध्ये अशा पद्धतीने आपण हँडल ठेवायचा आहे. अगोदर आपण हँडलची ते आडवी शिलाई मारायची आहे. दोन्ही साईडला आडवी शिलाई मारून झाल्यानंतर बाकीचा राहिलेला भाग आपण आता शिलाई मारून घ्यायचा आहे. आता ही पर्स शिवताना तुमची फिनिशिंग कुठे बिघडू शकते हे मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, ही पर्स शिवताना तुम्ही कुठे कमी जास्त अंतर घेतलं तर ही पर्स बिघडू शकते, किंवा आपले जे खालचे सर्कल आहेत तिथे तुमचे दोन्ही सर्कल जर सेम झाले नाहीत तर तुमची फिनिशिंग बिघडू शकते. त्यामुळे तुमच्या सर्कलवरती शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा आपण घडी करून बघायचं आहे की आपला खालचा राऊंड सेम आहे की नाही. तर तुम्हाला असं वाटत असेल की खालची शिलाई आपली एका साईडला जास्त आहे, एका साईडला कमी आहे, तर ज्या साईडला कमी आहे त्या साईडला पुन्हा आपण शिलाई मारायची आहे. म्हणजे त्या दोन्ही साईड सेम असल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपण शिलाई मारून घ्यायची आहे. बाकी शिलाई मारून झाल्यानंतर आपल्या जिथे गोलाकार भाग आहे तिथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि वरती आपल्या हँडल जिथे आडवी शिलाई आहे तिथे सुद्धा आपण कोपऱ्यावरती कट द्यायचा आहे. आपण चैनीच्या इथून ही पर्स सरळ करून घ्यायची आहे. तर बघा, पर्स सरळ केल्यानंतर आपली ही अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपल्याला याला मॅग्नेट बटन लावायचं आहे. तुमच्याकडे जर मॅग्नेट बटन नसेल तर तुम्ही दोन्ही साईडला दोन छोटेसे प्रेस बटन लावले तरी चालतील.
तर बघा चेन आहे, ते चेनीवरतीच मी मॅग्नेट बटन लावून घेतलेलं आहे. तर हे बघा आपली पर्स तयार झालेली आहे, पण ते अजून छान दिसण्यासाठी मी ह्याच्यावरती इस्त्री करून घेते. तर तुम्हाला हा पर्सचा पॅटर्न कसा वाटला आहे की नाही हटके, आणि हा आपण उरलेला ब्लाऊज पीसपासून बनवलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा.
ब्लाऊज पीसचा वापर करून आपण साडीवरती मॅचिंग होईल अशी पर्स बनवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला नेहमी लागणारं सामानसुद्धा बसत आहे. तुमचा जर मोबाईल हाईटला जास्त असेल तर तो ह्यामध्ये बसणार नाही. काही जण मोबाईल हातामध्ये घेतात आणि पर्समध्ये फक्त मेकअपचं सामान ठेवतात, तसंही तुम्ही केलं तरी चालेल. आणि तुम्हाला अशीच पर्स अजून मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर मी तुम्हाला मेजरमेंट सांगेन किंवा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मी व्हिडिओसुद्धा बनवेन.
आणि पर्सचा असा पॅटर्न तुम्ही अगोदर बघितलात की नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला शिलाई रिलेटेड अजून कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला हक्काने सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.